दक्षिण श्रीलंकेपर्यंत मान्सूनची चाल. मान्सूनने अंदमान निकोबार बेट समूह व्यापला. मान्सूनने आज प्रगती करत संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापला. तसेच बंगालचा उपसागर तसेच मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागात प्रगत करत मान्सूनने श्रीलंकेच्या दक्षिण भागापर्यंत मजल मारली. इकडे राज्यात पूर्वमोसमी पावसाला पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील पाच दिवस राज्यात काही ठिकाणी वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण आहे. त्यामुळे मान्सूनची वाटचाल सर्वसाधारण वेळेच्या आधीच सुरू झाली. मान्सूनने गुरुवारी दक्षिण अरबी समुद्रासह मालदीव, भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यानचा कोमोरिन भाग व श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टीपर्यंत मजल मारली होती. त्यानंतर एक दिवस त्याच जागी मुक्काम केला होता. आज मान्सूनने पुढे चाल केली. मान्सूनने आज दक्षिण अरबी समुद्रात मालदीव आणि कोमोरिन भागात, बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात प्रगती केली. तसेच अंदमान आणि निकोबार बेट समूह संपूर्ण व्यापला. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात मान्सून अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन, बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात दखल होण्याची शक्यता आहे, असा अंदाज विभा हवामान विभागाने दिलेला आहे. पूर्व मध्यम अर अरबी समुद्रात कर्नाटकाच्या किनाऱ्यालगत बुधवारपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळे गुरुवारपर्यंत या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहे. उत्तरेकडे जाताना ही प्रणाली आणखी तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवलेली आहे. राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यावेळी चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.